मन मंदिरा गजर भक्तीचा.
सिंधुताई सपकाळ अनंतात विलीन झालेल्या आहेत. सिंधुताईंच्या जाण्याने अवघा महाराष्ट्र पोरका झाल्याची भावना राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केली. याच दरम्यान धनंजय मुंडे यांना सिंधुताई काय म्हणाल्या होत्या हे आपण आता बघणार आहोत. बाळ धनंजय, माईने समाजाला खूप दिलं, पण माईच्या संस्थेला सरकार म्हणून काहीतरी देणारा तूच रे पहिला, असं म्हणून माझ्या कार्याला अभिनव पोचपावती देणारी अनाथांची माय पद्मश्री सिंधुताई सपकाळ यांच्या निधनाचे वृत्त व्यथित करणारे आहे. निस्वार्थ समाजसेवा या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणजे माई, असं ट्विट धनंजय मुंडे यांनी केलंय. बाळ धनंजय, माईने समाजाला खूप दिलं, पण माईच्या संस्थेला सरकार म्हणून काहीतरी देणारा तू पहिलाच आहेस रे, असं सिंधुताई सपकाळ धनंजय मुंडे यांना म्हणाल्या होत्या. धनंजय मुंडे यांनी त्यांच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरनं सोशल मीडियामध्ये केलेलं आहे.
मन मंदिरा गजर भक्तीचा.